नमस्कार मित्रांनो, मी Kacharu Chambhare. आज एक नवीन दिनविशेष या औचित्यानं आपणासमोर येत आहे. अर्थातच आज आहे एकोणीस नोव्हेंबर, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान तसा ए तशा एकूण तिसऱ्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी इंदिरा गांधी यांची आज जयंती. एक कणखर नेतृत्व, त्यासोबतच एक मजबूत निर्णय क्षमता आणि करारी बाणा असलेलं हे नेतृत्व म्हणजेच इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांचा जन्म एका थोर कुटुंबामध्ये की ज्या कुटुंबाला देशसेवेचा वारसा अनेक पिढ्यांपासून आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांचे वडील भारतातील प्रसिद्ध असे वकील मोतीलालजी नेहरू, असा एक देशसेवेचा वारसा इंदिराजी यांना लहानपणापासूनच अगदी जन्मताच तो त्या ठिकाणी मिळालेला आपल्याला दिसून येतो. आर्थिकदृष्ट्या संपन्न, चळवळीच्या दृष्टीनं संपन्न आणि एक देशसेवेसाठी वाहिलेलं अशा प्रकारचं कुटुंब, आणि ज्या कुटुंबामध्ये सातत्याने राजकीय लगबग आहे, सातत्याने राजकीय वर्दळ आहे, त्यामुळं इंदिराजींची जी जडणघडण झाली लहानपणापासूनच ती सुद्धा अगदी याच पद्धतीने. आणि मग लहानपणी सुद्धा त्यांचे जे खेळ असायचे हे लोकांच्या समोर उभा राहून भाषण करणे, भाषणांचा अभिनय करणे, त्यांच्याकडे जी काही थोरा मोठ्यांची एजा होती त्या थोरा मोठ्यांची नक्कल करणे, त्यांच्यासारखं भाषण करणे, यातूनच त्यांचं व्यक्तिमत्व एक करारी बाणा आणि एक राष्ट्रीय प्रवृत्तीचं हे त्या ठिकाणी घडत गेलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे जसे एक सच्चे देशभक्त होते, देशासाठी लढणारे होते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचा सहभाग होता, ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या शीर्ष नेतृत्वामध्ये सुद्धा होते. त्यासोबतच त्यांनी आपले जे काही इंदिराजींना पत्र लिहिलेले आहेत, मानवतेचा इतिहास सांगितलेला आहे, यातून ते एक जागृत पिता होते हे सुद्धा आपल्याला दिसून येतं. इंदिराजी सुद्धा ह्या एक चांगल्या लेखिका होत्या. म्हणजे पंडित पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जो सुप्रसिद्ध ग्रंथ आहे भारताचा शोध, हा भारताचा शोध ग्रंथ नगरच्या तुरुंगामध्ये असताना पंडितजींनी लिहिलेला होता. आणि त्यावेळेला अशी काही प्रसाराची फार मोठी साधनं, संदर्भाची साधनं सुद्धा नव्हती, पण त्यावेळेला सुद्धा पंडित जवाहरलालजींनी बरंच लेखन केलेलं आहे. त्यांना भटकंतीचा छंद होता, गडकोटाच्या म्हणजे त्याला काय म्हणतो आपण ट्रेकिंगचा छंद होता आणि सातत्याने ते देशसेवेमध्ये गुंतले असल्यामुळं थोडं एक लिखाणाला त्यांना वेळ कमी मिळायचा, परंतु फावल्या वेळेत का होईना परंतु ते लेखन करायचे. आणि त्यावेळेला तो काळही तसाच होता की स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेवढे काही लोक अग्रभागी होते, अग्रणी होते, जे शीर्षस्थानी होते, त्यांनी बऱ्याच जणांना लेखन केलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घ्या, त्यांनी सुद्धा प्रचंड लेखन केलं.
महात्मा गांधी की ज्यांच्यावर म्हणजे हा स्वातंत्र्य लढ्याचा कणा म्हणून आपण ज्या बापूंजींकडे पाहतो, त्यांनी सुद्धा म्हणजे अनेक वर्तमानपत्र काढली, साप्ताहिकं काढली, पुस्तकं सुद्धा लिहिली आणि त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी हा स्वातंत्र्य लढा जागृत ठेवलेला आहे. मौलाना आझाद हे सुद्धा पंडित जवाहरलालजींच्या सोबत होते, त्यांनी सुद्धा पुस्तकं लिहिली, अनेक साप्ताहिकं काढली. असा आपण जर भारतातल्या सर्व शीर्ष नेतृत्वाचा जर विचार केला तर यांनी ही पुस्तकं नक्की म्हणजे भरपूर लिहिलेली आहेत. तर ह्या अहिल्यानगरच्या म्हणजे जुन्या काळामधला अहमदनगर या किल्ल्यामध्ये असताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी हा डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणजे भारताचा शोध नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये त्यांनी असं अनेक पुरातन काळापासून म्हणजे अगदी बुद्धिझम, जैन तत्वज्ञान, अनेक भारताचा स्वातंत्र्य लढा आणि भोवताली घडणाऱ्या घडामोडी या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्या पुस्तकामध्ये केलेला आहे. पण एक गंमत सांगू का, ह्या गमतीचा भाग असा आहे की म्हणजे एक अभिमानाची गोष्ट अशी की बऱ्याच वेळेला काय होतं की मुलगा किंवा मुलगी जर एखादं पुस्तक लिहित असेल तर त्याला म्हणजे प्रतीत यश असलेल्या वडिलांनी प्रस्तावना देणं हे आपण साहजिक समजू शकतो. पण डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेला आहे, पण या ग्रंथाची प्रस्तावना एक तरुण पुत्री असलेली त्यांची, एक लेखिका असलेली आणि पुढं भविष्यामध्ये देशाची पंतप्रधान झालेली व्यक्ती म्हणजे इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांनी डिस्कवरी ऑफ इंडियाला प्रस्तावना दिलेली आहे. इंदिराला पत्र नावाचा जो नेहरूंजींचा ग्रंथ आहे किंवा नेहरूंची त्यांची जी आत्मकथा, या आत्मकथेमध्ये सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या डोकावताना आपल्याला दिसून येतात. इंदिराजींचे जे लहानपणीचे खेळ असायचे ते सुद्धा अगदी असेच म्हणजे मान्यवरांचे हावभाव तयार करून दाखवणे, मान्यवरांच्या नकला करणे आणि यातून त्यांचा एक पिंड एक लढाऊ वृत्तीचा, देशभक्तीचा त्या ठिकाणी घडत गेलेला आहे. की त्यांचं लग्न ज्यांच्यासोबत जुळलं ते सुद्धा म्हणजे फेरोज गांधी, फेरोज गांधी सुद्धा खूप चांगल्या कुटुंबातून आले होते. त्यांच्याबद्दल बरीचशी माहिती आपल्याला मिळत नाही, परंतु ते सुद्धा सलग दोन वेळेस खासदार म्हणजे पहिल्या लोकसभेचे खासदार आणि दुसऱ्या लोकसभेचे खासदार सुद्धा राहिलेले आहेत रायबरेली या मतदारसंघातून. रायबरेली रायबरेली या मतदारसंघाला आपण गांधी घराण्याचा परंपरागत मतदारसंघ समजतो, पण महात्मा गांधी हे गांधी म्हणून घराणं वेगळं आणि राजीव गांधी, इंदिरा गांधी यांचं जे गांधी घराणं आहे हे गांधी घराणं वेगळं, कारण हे गांधी घराणं फेरोज गांधी यांच्यापासून सुरू होते आणि हे पारसी धर्माशी बिलॉंग करतात, म्हणजे पारसी धर्मातून ते आलेले आहेत. त्यांचं सुद्धा कुटुंब सुशिक्षित, सधन अशा प्रकारचं होतं. आणि फेरोज गांधी एक निश्चिम आणि सच्चा देशभक्त आणि या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी असलेलं नेतृत्व होतं. एवढंच नाही तर फेरोज गांधी ज्यावेळेला खासदार असतात त्यावेळेला दूरसंचारमध्ये एल I सीमध्ये खूप मोठा घोटाळा झाला होता. पश्चिम बंगालचा एक व्यापारी की ज्यानं एल I सीचे फंड स्वतःकडं वळवलेले होते आणि तो घोटाळा म्हणजे पंतप्रधान जरी आपले सासरे असले प पंडित जवाहरलाल नेहरू तरी सुद्धा फेरोज गांधींना ते प्रकरण इतकं उचलून धरलं होतं की त्यावेळेचे जे मंत्री होते कृष्णाम्मा म्हणून, त्या कृष्णाचारीला त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला होता. म्हणजे आपलाच पक्ष आहे, आपलंच सरकार आहे, तरी सुद्धा ते म्हणजे इमानदारीसोबत त्यांनी कसल्याही प्रकारची तडजोड केली नव्हती आणि राजकीय भाषेमध्ये बोलत असताना त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे इंदिराजींना सुद्धा मार्गदर्शन केलेलं होतं. तर या दोघांचा विवाह हा एकोणीसशे बेचाळीस साली झालेला होता. प्रत्येक वेळेला इंदिराजींनी सुद्धा स्वतः स्वातंत्र्य लढ्यामध्ये म्हणजे उडी घेतलेली होती आणि त्याचबरोबर त्यांनी हे पण लक्षात घेतलं होतं की या देशाला वैयक्तिक व्यावसायिक म्हणजे मोठमोठे उद्योजक असून उपयोग नाही, तर आपल्या राष्ट्राचे, आपल्या देशाचे असे काही भरीव उद्योग पाहिजेत की जेणेकरून जे काही तळागाळातले लोक आहेत शासनाच्या माध्यमातून त्या लोकांना म्हणजे नोकरी देऊन आणि तो उद्योग व्यवसाय भरभराटीला ठेवून आपल्या राष्ट्राची प्रगती करता येते. आणि म्हणून त्यांच्या काळामध्ये सार्वजनिकदृष्ट्या म्हणजे ज्याच्यामध्ये देशाचा हिस्सा आहे अशा मोठमोठ्या हॉटेल्स, मोठमोठाले उद्योग आणि मोठमोठाले सरकारी विभाग हे इंदिराजींनी उभे केले आहेत. एवढंच नाही तर ज्या काही सार्वजनिक स्वरूपामधल्या ज्या खाजगी मालमत्ता असलेल्या ज्या बँका होत्या त्या बँकांचं सुद्धा इंदिराजींनी राष्ट्रीयकरण करून त्या सर्व बँका राष्ट्राला अर्पण केलेल्या आहेत. अशा प्रकारचं एक थोर कार्य त्यांचं होतं. त्यासोबतच त्यांचा एक सगळ्यात मोठा निर्णय जर कुठला असेल की धर्माच्या नावाखाली जे काही शेजारी आपल्या पाकिस्तान राष्ट्र निर्माण झालेलं होतं, परंतु त्या राष्ट्रानं सातत्याने कुरापतीच केलेल्या आहेत. म्हणजे पूर्व बंगाल पूर्व बंगाल म्हणजे ज्याला आपण आज बांगलादेश म्हणतो आणि पश्चिम पाकिस्तान अशा प्रकारची ती म्हणजे पाकिस्तान या राष्ट्राची दोन छोटे छोटे उपविभाग होते असं आपण त्याला म्हणू. हे स्वतंत्र दोन म्हणजे स्वतंत्र अस्तित्वात नसलेले दोन देश होते, पण हे वेगवेगळ्या भूभागामध्ये होते आणि दोन्ही बाजूनं म्हणजे दोन दोन्ही देश आपल्याला दोन विरुद्ध टोकाला सीमारेषेवर असल्यामुळे एक सातत्याने कुरापती त्यांच्यासुद्धा होत होत्या. आणि इंदिरा गांधींनी एक निर्णायक डाव त्या ठिकाणी टाकून पाकिस्तानचे दोन तुकडे केले, पूर्व पाकिस्तान वेगळा आणि पश्चिम पाकिस्तान वेगळा. अगदी इंदिराजींचं म्हणजे ज्या धाडसाचं कौतुक म्हणजे अट स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे जरी विरोधी पक्षात असले तरी सुद्धा त्यांनी एक दुर्गा शक्ती, शक्तीचा अवतार अशा प्रकारची इंदिराजींची उपमा देऊन त्यांना शौर्याचं म्हणजे कौतुक करून त्यांनी त्यांच्या निर्णयाचं त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राचे पहिले पंतप्रधान यशवंतराव चव्हाण, त्यासोबतच वसंतदादा पाटील आणि वसंतराव नाईक जे की महाराष्ट्राचे शिल्पकार राहिलेत, या तिघांसोबत सुद्धा इंदिराजी यांचं एक सातत्याने त्यांचं लक्ष असायचं, त्यांच्यासोबत नेहमी चर्चा असायच्या आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचे विभाग त्यांनी त्यावेळेला सुद्धा कार्यान्वित केलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र जो काही सुरुवातीच्या काही पंचवार्षिक योजनांमध्ये जो एक वेगाने आपल्याला पुढे गेलेला दिसून येतो, तर त्याच्यामागे पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांचं नेतृत्व किंवा त्यांचा या महाराष्ट्रातील नेत्यांना असलेला पाठिंबा हा आपल्या लक्षामध्ये येतो. इंदिरा गांधींनी म्हणजे त्यांच्या काळामध्ये जे काही आणीबाणीवर टीका केली जाते, आणीबाणीचा त्यांचा निर्णय चूक होता असं त्यांचे सहकारी सुद्धा त्यावेळेला म्हणतात. परंतु पुन्हा सुद्धा म्हणजे ज्यावेळेला आणीबाणी हटवली गेली आणि नंतर ज्यावेळेला इंदिरा गांधी सार्वजनिक निवडीला म्हणजे निवडणुकीला सामोऱ्या गेल्या त्यावेळेला मात्र त्या एक प्रचंड बहुमतानं म्हणजे भारतभर काँग्रेसचं सरकार आलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्या पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधान राहिलेल्या आहेत. दुर्दैवानं त्यांची म्हणजे एक हत्या झाली आणि म्हणजे ज्याला आपण ऑपरेशन ब्ल्यू स्टार म्हणतो तिथं काही धार्मिक भावना दुखावल्या गेल्यामुळं त्यांच्याच जो काही अंगरक्षक होता त्यांचा बॉडीगार्ड त्यांच्याकडूनच इंदिराजींवर गोळ्या झाडण्यात आल्या आणि एक एक प्रचंड मोठं शक्तिस्थळ असलेलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी ते धाडकन कोसळलेलं आहे. आज जर आपण दिल्लीला गेलो तिथं जे शक्तिस्थळ आहे तिथं आजही त्या संग्रहालयामध्ये इंदिराजींची ती म्हणजे रक्तानं माखलेली साडी वगैरे त्या ठिकाणी आहे. म्हणजे आजही आपल्याला गेल्यानंतर अक्षरशः गलबलायला होतं, एक माणूस हेलावून जातो. तर एक म्हणजे आपण जे म्हणतो की एक स्त्री आहे आणि ती देशाची पंतप्रधान आली तर ते असं स्त्री म्हणून त्यांच्याकडे पाहायला नकोच आहे. कारण त्या म्हणजे असं नाही की त्या कुठं तरी एखाद्या सर्वसामान्य कुटुंबात होत्या आणि मग त्या लगेच देशाच्या पंतप्रधान बनल्यात असं नाही. त्यांचं बालपण अशा ठिकाणी गेलेलं आहे की त्या खरोखरच पंतप्रधान बनू शकतील अशा प्रकारची वातावरण निर्मिती म्हणजे अशा प्रकारचं वातावरण त्यांना ते लहानपणापासूनच मिळालेलं आहे. कारण आजोबा हे या देशातले एक अव्वल दर्जाचे वकील होते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते होते मोतीलालजी नेहरू. त्यासोबतच त्यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू हे सुद्धा आपल्या देशाचा जो स्वातंत्र्य लढा चालला त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काही शीर्षस्थानी ज्याला आपण नेतृत्व म्हणतो ह्या नेतृत्वामध्ये पंडित जवाहरलालजी नेहरू होते. आणि त्यासोबतच नेहमी इंदिराजींनी सातत्याने पंडितजींचं स्वीय सहाय्यक म्हणून ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये पी ए म्हणतो अशा पद्धतीचं काम केलं. म्हणजे त्यांच्या परदेश दौऱ्यामध्ये सुद्धा त्यासोबत असायच्या. त्याच्यामुळे पंतप्रधान काय असतंय किंवा एक देशाचा नेता काय असतोय आणि निर्णय क्षमता काय असते याचं त्यांनी म्हणजे बाळकडू हे त्यांच्या पिताजीकडूनच ते औषध त्यांनी घेतलेलं होतं. त्यामुळे त्यांची धाटणी किंवा त्यांची ती जी मांडणी आहे, त्यांची जी जडणघडण आहे ती अगदी त्या पद्धतीनंच झालेली आहे. आणि एकोणीसशे बावन्न पासून रायबरेलीच्या मतदारसंघानं त्यांना साथ दिली. त्यांचे पती स्वतः त्या ठिकाणून दोन वेळेस खासदार झाले आणि नंतर इंदिरा गांधी सुद्धा तिथून बऱ्याच वेळेला निवड निवडून आल्या सदुसष्ट पासून तर थेट त्या ऐंशी पर्यंत. आणि पुढे सुद्धा तो मतदारसंघानंतर म्हणजे राजीव गांधी असतील किंवा सोनिया गांधी असतील अगदी ह्या दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे कालच्या निवडणुकीपर्यंत एका दोन निवडणुकीचा जर अपवाद वगळला तरी सुद्धा त्या मतदारसंघानं गांधी कुटुंबाला खूप साथ दिलेली आहे. आपल्याकडं अजूनही म्हणजे सर्वसामान्य माणसाचा एक थोडासा भेद असा होतोय की इंदिरा गांधी म्हणजे हे कुठंतरी महात्मा गांधीच्या कुटुंबाशी रिलेटेड आहेत का असा एक भास तयार होतो किंवा तसं लोकांचा समज आहे, तर ते अजिबात नाहीये. ह्या दोन्ही शाखा अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
आणि ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. ही इंदिरा गांधींची इंदिरा गांधीजीवर खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत. आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले पी सी अलेक्झांडर हे इंदिराजींचे निकटवर्तीय समजले जातात. पत्रकार खुशवंत सिंह आहेत, त्यांची सुद्धा काही पुस्तकं आहेत. तर असं जर आपण पाहिलं, नाग गोरे यांनी सुद्धा नेहरू कुटुंबावर बरंचसं लेखन केले, जे आपल्या महाराष्ट्रातून आहेत आणि ते सुद्धा खासदार होते, ते सुद्धा एक समाजवादी विचारवंत होते, ते सुद्धा काँग्रेसवासी होते. तर ह्या पुस्तकांमधून आपल्याला इंदिराजींबद्दल, नेहरूंजीबद्दल खूप एक चांगली माहिती मिळते की भारताची प्राथमिक अवस्थेमध्ये असताना एक स्वतंत्र भारताची मजबूत बांधणी कशी झाली आणि याच्यासाठी याचे निर्णय प्रक्रिया कशी म्हणजे त्याला कारणीभूत ठरलेली आहे, ह्या गोष्टींचा उलगडा आपल्याला एक थोडंसं अधिकचं वाचल्यानंतर ते नक्कीच वाचायला मिळतं, ऐकायला मिळतं. अशा एक थोर पंतप्रधानाचा हा हा जयंती दिवस आहे. योगायोग सुद्धा खरंच खूप छान आहे की चौदा नोव्हेंबरला पंडितजींचा जन्मदिवस असतो आणि आणखी एक चार पाच दिवसानंतर म्हणजे आज एकोणीस नोव्हेंबर या दिवशी इंदिराजी यांचा जन्मदिवस असतो. एक पंडित गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या गुरुकुलमध्ये, म्हणजे ज्याला आपण विश्वभारती म्हणतो, आंतरभारती म्हणतो, त्या गुरुकुलमध्ये इंदिराजी काही दिवस विद्यार्थिनी म्हणून त्या ठिकाणी दाखल होत्या आणि गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनीच इंदिराजींना प्रियदर्शिनी हे सुद्धा नाव दिलेलं आहे. आईचं म्हणजे सातत्याने आजारपण असायचं कमलाजींचं, त्या फार अकाली म्हणजे खूप लवकर गेले, अगदी पस्तीस छत्तीस वर्षे वय असताना त्यांचा देहांत झालेला आहे. मग सातत्याने त्यांच्यासोबत दवाखान्यामध्ये असताना त्या ठिकाणीच फेरोज गांधीची आणि त्यांची ओळख झाली होती. फेरोज गांधीजींनी ते सातत्यानं कमलाजींची शुश्रूषा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी यांना खूप मदत केलेली आहे. आणि मग त्यातूनच त्या दोघांचे म्हणजे एक त्या दोघांचा एक म्हणजे एकमेकासोबत त्यांचा जीव जडला आणि एक म्हणजे ज्यावेळेला एक स्वातंत्र्य हंगाम, स्वातंत्र्य चळवळ ऐन म्हणजे एकदम उच्च टोकावर असताना म्हणजे एकोणीसशे बेचाळीसला ज्यावेळेला अंतिम निर्णय दिलेला जातो की चले जाओ इंग्रज सरकारला, छोडो भारत, अशा प्रकारे सांगितलं जातं आणि त्याच काळामध्ये ह्या दोघांचं लग्न झालं. तर हा दोन व्यक्तीमधला विवाह नसून हा जरी देहधारी पद्धतीने जर आपण विचार केला तर फेरोज गांधी आणि इंदिरा गांधी असा दोन देहांचा विवाह आहे. पण जर समजा एक व्यक्ती म्हणून जर आपण विचार केला तर हा एक प्रखर देशभक्त असणाऱ्या दोन व्यक्तींचा, दोन विचारांचा हा त्या ठिकाणी विवाह आहे आणि खूप चांगल्या प्रकारची देशसेवा या कुटुंबानं केलेली आहे. अशा या कणखर नेतृत्वाला, त्यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.